राष्ट्र उजळण्या आला सूर्य आसमंतात.
दुष्काळी पट्ट्याला वरदान ठरलेल्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेच्या सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन. प्रमुख उपस्थिती मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, मान्य श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री तथा श्री अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन व भव्य असा शेतकरी मेळावा मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता, स्थळ महात्मा गांधी विद्या मंदिर विटा. लाखोच्या संख्येने उपस्थित रहा.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राट.